तर मुलांमध्ये वजन उंची किंवा उंची वाढत नाही याच्यासाठी एक का कायम कारण असं दिसतं की आईवडिलांची जर उंची कमी असेल तर मुलांची उंची ही कमी राहणार, असं एक समज किंवा एक गृहीतक आपल्या इथं मानलं जातं. तर भर भरपूरदा हे असं असतं की त्या ज्या आईवडिलांची उंची कमी आहे त्यांनासुद्धा त्यांच्या लहानपणी काही महत्त्वाचे घटक मिळालेले नाही आहेत किंवा त्यांना त्यांच्या लहानपणी काही हॉर्मोनचे आजार असतील किंवा थायरॉईड झाला असेल तर त्यामुळे त्यांची वजन उंचीवर त्याचा परिणाम झाल्यामुळे ते शॉर्ट राहू शकतात. तर म्हणून आईवडील कमी उंचीचे आहेत म्हणून मुलं पण कमीच होणार असा काही नियम नाही आहे. म्हणून जर आईवडील कमी उंचीचे असतील तरीसुद्धा जर मुल आपल्या मुलामुलींची उंची स्लो होत असेल तर आपण त्याचं योग्य पद्धतीनं कारण शोधून त्याचं ट्रीटमेंट जर आपण केली तर आईवडील जरी कमी उंचीचे असले तरी मुलंही उंच होऊ शकतात. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा ह्यात फॅक्टर आहे की टाईम, टाईम is मनी. योग्य वेळी त्या मुलाचं उंचीचं कारण शोधून योग्य वेळी ते उपचार करणं हे फार आवश्यक आहे.